सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतुपत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः. दोन मिनिट सर्वांनी कृष्ण संकीर्तन करूया.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, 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 हे नाथ नारायण वासुदेव.
कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
सर्वांनी एकदा वरती हात करून टाळी वाजवून भजन म्हणा. हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
राधे कृष्ण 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 राधे कृष्ण
राधे कृष्ण राधे कृष्ण
हरे कृष्ण हरे
राधे कृष्ण राधे
राधे राधे राधे राधे राधे राधे। भगवान प्रभु रामचंद्र भगवान, पवन सूत हनुमान, जय जय श्री राधे अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति, द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्. एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं, भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं नमामि. श्रीदत्तः त्रिगुणात्मको विजयते, श्रीदत्तं त्रिमूर्ति भजे. श्रीदत्तेन कृतं जगद्गुरु, श्रीदत्ताय तस्मै नमः. श्रीदत्ताय तस्मै नमः. श्रीदत्ताय तस्मै नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
श्रीपादवल्लभ दिगंबरा,
श्रीपाद वल्लभ दिगंबरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा
श्रीपादवल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा
हे हे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा
हा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
श्री दत्तात्रय भगवान
की जय.
मच्छिंद्रनाथ भगवान पार्वती पते हर हर महादेव. कले योगी तारक स्वामी दत्तराज एक, त्याचे नाम नित्य गावे भव सिंधू से तरावे. दत्तमूर्ती हृदयी ध्याता पावे मोक्ष सायुज्यता. दत्त वसे जयामनी तया दत्त जने बनी. एका जनार्दनी दत्त सबाह्य स्वानंद भरीत, त्याचे नाम नित्य गावे भव सिंधू से तरा. परात्पर भगवान त्रिमूर्ती त्रिगुणात्मक स्वरूपामध्ये ज्यांनी या मृत्यू लोकातील मानव मात्रांच्या उद्धाराकरिता अवतार घेतलेला आहे, असे भगवान श्री दत्तात्रयांच्या जन्म उत्सवाच्या निमित्ताने आपण सर्व भक्तगण, भाविक, भक्तिमती माता या ठिकाणी श्री क्षेत्र शहाजापूर भगवंताच्या असीम कृपेने श्री गुरु भगवान दत्तात्रयांच्या कृपा आशीर्वादाने आपल्या जीवनामध्ये आपल्याला श्री दत्तप्रभूंचं चरित्र ऐकण्याची संधी प्राप्त झाली आहे. सद्भाग्य आपल्याला प्राप्त झालेलं आहे. सज्जन हो, कैलासवासी विश्वनाथ रंगनाथ ढोमसे या दत्त साक्षात्कारी पूज्य बाबांच्या प्रेरणेतून निर्माण झालेलं हे मंदिर गेल्या बावन्न वर्षापासून एकावन्न वर्षापासून हा गुरुदेव दत्तांचा जन्मोत्सव ही मंडळी इथे करतात. सर्व भाऊ एकत्र येऊन, सर्व आप्तेष्ट एकत्र येऊन मोठ्या उत्सवामध्ये, उत्साहामध्ये हा उत्सव इथे करत असतात. आज आपल्या कथेचा अंतिम दिवस, पाचव्या दिवशी आपली कथा विराम घेणार आहे. जेवढे ग्रंथ आपल्याकडे उपलब्ध होते आहेत त्या सर्व ग्रंथांचं संकीर्ण संकलन करून आपल्या पुढे चिंतन मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या सर्व ग्रंथांचे नावं मी अंतिम टप्प्यात आपल्याला सांगणारच आहे. अनेक ग्रंथांमधून भगवान दत्तात्रयांबद्दल जेवढी जेवढी माहिती उपलब्ध झाली तेवढी तेवढी मी सटीक स्वरूपात आपल्या पुढे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. भगवान श्री दत्तात्रयांनी आपल्या जीवनामध्ये कोणा कोणाला गुरु केलं, आपल्या आजच्या चिंतनाचा पहिला विषय. यदू राजाने जेव्हा भगवान दत्तात्रयांना पाहिलं, नमस्कार केला, अवधूताचं दर्शन घेतलं यदू राजाने. यदू अवधूत संवाद श्रीमद भागवताच्या अकराव्या स्कंदावर नाथ बाबांनी मराठी टीका एकनाथी भागवत सातव्या अध्यायापासून या विषयाला प्रारंभ होतो एकनाथी भागवतामध्ये. श्रीमद भगवत गीतेवर जसं ज्ञानेश्वर महाराजांनी मराठीमध्ये भावार्थ दीपिका किंवा ज्ञानेश्वरी लिहिली, तसं श्रीमद भागवताच्या बारा स्कंधांपैकी अकराव्या स्कंदावर मराठी भाषेमध्ये संतश्रेष्ठ नाथबाबांनी जे निरूपण केलेलं आहे एकनाथी भागवत. ज्ञानेश्वरी समजण्याकरिता एकनाथी भागवताची मदत घ्यावी लागते.
गाथ्यातले अभंग सूत्र करण्याकरता ज्ञानेश्वरीची आवश्यकता आहे, परंतु ज्ञानेश्वरी करता नाथ भागवताची आवश्यकता. भागवतातली भाषा फार सुंदर आहे महाराज. सामान्य लोकांच्या बुद्धीला आकलन होईल अशी भाषा नाथांनी सहाशे वर्षापूर्वी लिहिलेली. आमचे गुरुजी म्हणायचे, बुवा नाथ भागवत म्हणजे जणू काही लोणी आहे. आयुष्यामध्ये कमीत कमी एकदा तरी एकनाथी भागवताचं पारायण करावं. खूप माहितीचा सागर भरलेला आहे एकनाथी भागवत. प्रपंचातली संपूर्ण माहिती भागवतामध्ये. गोड ग्रंथ. श्रीमद भागवत तर ऐकलंच पाहिजे, पण नाथ भागवत सुद्धा वाचलं किंवा श्रवण केलं पाहिजे. आणि अशा एकनाथी भागवतामध्ये एक स्वतंत्र प्रकरण येतं. मला असं वाटतं भगवान दत्तात्रयांनी केलेले चोवीस गुरूंबद्दल जर आपण चिंतन करायचं ठरवलं तर सात दिवस तेवढं प्रकरण पुरेल. दत्त चरित्रातला दत्तात्रयांनी कोणत्या गुरूंपासून काय शिकले एवढं एक स्वतंत्र प्रकरण जर आपण बाहेर काढलं आणि त्याच्यावर क्रमशः चिंतन करायचं ठरवलं तरी सप्तम दिवस ती कथा चालू शकते. जीवनामध्ये श्री गुरु फार महत्वाचे दादा. मनुष्य जीवनामध्ये भवसागर तरून जायचं असेल तर गुरुशिवाय पर्याय नाही. भवनदी भयानक विस्तीर्ण आहे. या संसार सागराचं, भवनदीचं वर्णन भगवंतांनी सातव्या अध्यायामध्ये गीतेच्या दैवी हेषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते माया मेतां तरन्ति ते. ही दैवी माया आहे. सामान्य मनुष्य आपल्या स्वबळाने माया नदी तरून जाऊ शकतच नाही. करिता विचार तो हा दृढ संसार ब्रह्मादिका पार नुल्लंघवे सामर्थ्य. असं कोणी म्हणेल की नदी तरून जाणारा, तलावात पोहणारा, समुद्रात पोहणारा असेल, वीर सावरकरांसारखा वीर जर समुद्रामध्ये पोहू शकतो, पट्टीच्या पोहणाऱ्याला समुद्रात तरता येईल दादा, परंतु ही भवनदी मात्र कोणालाही तरता येत नाही. येथ एक चिलीला तरले, जे सर्व भावे मज भजले, तयालीच थडिये सरले माया जळ. या भवनदीमध्ये कोण कोण तरून गेले? एकच, मय्यावेशित चेतसा. बाराव्या अध्यायामध्ये भगवान म्हणतात, भवसिंधू पासून कोणाला धाक निर्माण होत नाही. कवणासी भवसिंधूचे निवाजे, कवनासी धाक न उपजे. ब्रह्मदेवासारखे सुद्धा या भवसागराला घाबरतात, आपलं काय? भवसागर तरून जायचं असेल श्री गुरूंच्या कासेला लागल्याशिवाय पर्याय नाही. गुरु बिन कोण बतावे बाट, गुरु बिन कोण बतावे बाट,
गुरु बिना कोण बतावे, गुरु बिना कोण बतावे.
बडा बिकट यमघाट, बडा बिकट यमघाट, यमघाट, गुरु बिन कोण बतावे बाट, गुरु बिन कोण बतावे बाट, गुरु बिन कोण बतावे. जुनी पुराणी नाव माझी किनाऱ्याला लाव, जुनी पुराणी नाव माझी किनाऱ्याला लाव, देवा तुझे मनोहर रूप मला दाव, देवा तुझे नाही. गुरासारखं जीवन गुरु करावा. भवसिंधू तरुण जायचं असेल, सामान्य मनुष्य भवसागर तरुण जाऊ शकत नाही. ज्या वेळेला साधूला दुर्जनाची बुद्धी कळेल, ज्या वेळेला मुंगी मेरू पर्वत उल्लंघन करेल, ज्या वेळेला न्यायाधीश न्यायदान करताना चोराला घाबरेल, ज्या वेळेला हरणाचं पाडस जाळं कुरतडून काढेल, आणि ज्या वेळेला स्त्री लंपट माणसाला स्त्रीला जिंकता येईल, त्या दिवशी जीव माया नदी तरुण जाईल. म्हणून गा पंडुसुता सकामान जिनवे चिवनिता, तैसी मायामय हे सरिता न तरवे जीवा. म्हणून भवसागर तरून जायचं असेल तर गुरु भेटले पाहिजे. प्रपंच असो का परमार्थ असो, मनाने करू नये. प्रवृत्ते निवृत्ते कार्या अवश्य पाहिजे ग आचार्या, आपमती भजता राया अनेक पाया माझी पडे, मनोमार्गे गेला तू तेथेची मुकला. मनाने मार्गक्रमण करू नये महाराज, कोणाला तरी मार्ग विचारावा. हो, श्रीगुरूंच्या कासेला लागल्याशिवाय जीवनामध्ये तरुणोपाय नाही. ज्याच्याकडून मी काही शिकलो त्या प्रत्येकाला मी गुरु केलेला आहे. जगामध्ये गुरु भरपूर आहेत. नाथबाबा लिहितात, मंत्र तंत्र उपदेशिते गुरु आहेत घरोघर आईते, एक करती गुरु गुरु भोवती भारू शिष्यांचा. आपल्या जीवनाचा दोर ज्यांच्या हातामध्ये द्यायचा आहे त्यांना पारखून घेतलं पाहिजे. पाणी पिना छान के गुरु करणा पहचान के. गुरूंचं महत्व काय महाराज? गुरु परब्रह्माची मूर्ती आहे, साक्षात परब्रह्म. गुरु हा परब्रह्म, गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरुविन देव नाही तुझा. बरं का? श्री गुरूंचे पाय, श्री गुरूंसारखे पाठीराखे असले जगामध्ये काहीच कमी पडत नाही.
श्री गुरु सारिखा असता पाठीराखा, श्री गुरु सारिखा असता पाठीराखा, श्री
गुरु सारिखा असता पाठीराखा.
हो इतरांचा लेखा कोण करी, इतरांचा लेखा कोण करी, हो श्री गुरु सारिखा असता पाठीराखा, श्री गुरु सारिखा असता पाठीराखा.
भगवान दत्तात्रयांनी जो जो जयाचा घेतला गुण तो तो गुरु केला जाण, गुरुसे आले अपारपण, जग संपूर्ण गुरु दिसे. ज्याच्याकडून काही चांगलं शिकायला मिळालं त्याला गुरु मानलं पाहिजे. सर्व जगाला गुरु केलं बरं का. कोणाकडून काय शिकले? चोवीस गुरु दत्तात्रयांनी केलेले. प्रत्येकाकडून काय काय शिकले मी तुम्हाला ते एक संक्षिप्त रूपाने सांगणार आहे. राजा ऐका, यदू राजाला भगवान दत्तात्रय म्हणतात, राजा व्यवहारामध्ये तीन वस्तू आपण पाहतो. पहिला वर्ग चाळणी, सुप आणि चूल. या तिघांकडून काय घ्यायचंय? चाळणी काय करते? धान्यामध्ये पडलेले खडे निवडत असताना बर का, चाळणीचे जे छिद्र असतं त्याच्यामधून खाली जे सार असतं आपल्याला हवंय खाली पडून जात. आणि मोठमोठे खडे जे असतात चाळणी हलवताना वरती खळबळ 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 करतात. ते खळबळ बळबळ करतात, त्यांना टाकून द्यायचंय. सार ग्रहण करा बरं का. सुपामध्ये धान्य पाकडत असताना महिला वर्ग जे सार आहे ते आतमध्ये राहतं आणि आसार आहे ते कोपऱ्यावर खाली टाकावे. चूल कच्चं अन्न आपल्याला परिपक्व करून देते. वैराग्य रूपी अग्नी तापला पाहिजे. चाळणी खळबळ बळबळ टाकून द्या जीवनामध्ये, सुपातलं आतलं ग्रहण करा. आणि उदक अग्नी झाल्या घडीपात, उदक अग्नी धान्य झाल्या घडीपात, एक एका विन कामन. नाथ बाबा म्हणतात भागवतामध्ये, भगवान दत्तात्रयांनी पहिला गुरु केला पृथ्वी. ही पृथ्वी वसुंधरा, पृथ्वीला दत्तात्रयांनी पहिला गुरु मानलं. पृथ्वी आपली आई आहे की धरती माता.